ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी Prabandhbhumi चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
वडेल येथे विकसित भारत संकल्प यात्रेचे जल्लोषात स्वागत झाले. शासनाच्या माध्यमातून विविध कल्याणकारी योजना राबवण्यात येत आहेत. या योजना गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचवण्याचे काम भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून या यात्रेच्या माध्यमातून करण्यात येत आहे. संकल्प यात्रेत विविध प्रकारच्या योजना मोठ्या LED स्क्रीनवर दाखवण्यात आल्या. यावेळी तहसीलदार नितीनकुमार देवरे, सुनील शेलार, जिल्हाध्यक्ष दादा जाधव, जिल्हा सरचिटणीस कमलेश निकम, वडेल ग्रामपंचायत सरपंच नरेंद्र सोनवणे, ग्रामविकास अधिकारी KS Pawar, Ramchandra Shelar, Prakash Shelar, Muralidhar Sonawane, Tarachand Mahale, Suresh Sonawane, Rajendra Shelar, Bharat Shelar आदींसह राजकीय, सामाजिक, तरुण, विद्यार्थी, ग्रामस्थ उपस्थित होते.
गामचा मी डॉक्टर समाधान बच्छाव. तर आमच्याकडे दोन महत्वाच्या योजना आलेल्या आहेत. NLM राष्ट्रीय पशुधन अभियान केंद्राची योजना आलेली आहे. या योजनामध्ये 4 युनिट आहेत. शेळी पालन, 100 ते 200 शेळ्या मेंढ्या, कुक्कुटपालन, वरा पालन, ससे पालन, दुग्ध व्यवसाय इत्यादी जवळजवळ 1 कोटी ते 50 लाखापर्यंत ही योजना केंद्र शासित योजना आहे. तर या योजनेचा भाग घेताना सगळे आपले जे बँकेचे मॅनेजर साहेब आहेत, आधार कार्ड, पासबुक हे सगळे जे जेवढे डॉक्युमेंट्स आहेत ते डिटेल मी आमच्या पशुवैद्यकीय दवाखान्यात कॉन्टॅक्ट केल्याने सगळे तिथं देता येतील. तर ही एक योजना आहे आणि दुसरी एक नाविन्यपूर्ण योजना आलेली आहे. आता सध्या ती लाईव्ह चालू आहे. तर तिचे 10 शेळ्या एक बोकड अशी योजना आहे. तर या योजनेमध्ये सुद्धा आपल्याला भाग घेता येईल. तर ज्यांना करायचं असेल त्यांनी आता ऑनलाईन अर्ज भरायचा.
मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय पदाधिकारी, त्याचबरोबर आजच्या या आपला संकल्प विकसित भारत या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले वडेल येथील सर्व नागरिक बंधू भगिनी, कर्मचारी बंधू भगिनींनो, मित्रांनो, या कार्यक्रमाविषयी, आजच्या वडेलच्या कार्यक्रमाविषयी मला BDO साहेबांनी अतिशय शॉर्ट नोटीसवर सूचना दिली होती, माहिती दिली होती. मला ऍक्च्युअली वडेलला कार्यक्रम असल्याबाबत माहिती नव्हतं, परंतु एक नागरिकांसाठी आणि अतिशय भारतीय जनता पार्टी, त्याचबरोबर आपले भारताचे आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेब यांच्या संकल्पनेतील अतिशय उत्तम असा उपक्रम हा आपला आजचा आपला संकल्प विकसित भारत ही योजना आहे. मित्रांनो, ज्या पद्धतीने आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये शासन आपल्या दारी हा कार्यक्रम सुरू आहे, त्याच पद्धतीने केंद्र सरकारच्या माध्यमातून विकसित भारत किंवा विकसित राष्ट्र म्हणून हा कार्यक्रम आहे, हा उपक्रम आहे. याच्या अंतर्गत महसूल विभागाच्या माध्यमातून किंवा तहसील विभागातून.